नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत U-WIN पोर्टलमध्ये लसीकरणाचे सत्र सुरू कसे करायचे, म्हणजेच त्या सत्राला स्टार्ट कसं करायचं. आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये लसीकरणाचे सत्र आयोजित करत असतो आणि या सत्रादरम्यान बऱ्याचशा लाभार्थ्यांचे लसीकरण सुद्धा करीत असतो. या सत्रादरम्यान केलेल्या लसीकरणाची नोंद U-WIN पोर्टलमध्ये करण्याकरिता नियोजित केलेले सत्र ऑनलाईन पद्धतीनं U-WIN पोर्टलमध्ये सुरू करणे अत्यंत आवश्यक आहे. जर हे सुरू केले नाही किंवा स्टार्ट केले नाही तर केलेल्या लसीकरणाची नोंद U-WIN पोर्टलमध्ये करता येत नाही. तर हे सत्र सुरू करण्याची प्रक्रिया कोणत्या ID मधून आपल्याला करता येईल, तर याकरिता Vaccinator म्हणून जी ID create केलेली आहे त्या व्हॅक्सिनेटरच्या ID मध्ये आपल्याला लॉग इन करून नियोजित केलेले सत्र, लसीकरणाचे सत्र सुरू करता येईल. तर व्हॅक्सिनेटरची ID आपण कशी लॉग इन करणार, तर एक तर वरती आपल्याला या ठिकाणी दिसेल हे व्हॅक्सिनेटरवाला URL आहे, तर URL मधून आपण व्हॅक्सिनेटरची ID log in करू शकतो किंवा U-WIN application download करून त्यामध्ये सुद्धा आपण लॉग इन करू शकतो. या ठिकाणी रजिस्टर्ड मोबाईल नंबर आपल्याला लिहायचा आहे, जे आपल्या वरिष्ठ संस्थेने स्टाफ ॲड करताना आपल्या नावासोबत जे मोबाईल नंबर ॲड केलेला आहे तो मोबाईल नंबर म्हणजे आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर राहील. आणि या ठिकाणी आपल्याला पासवर्ड लिहायचा आहे. पासवर्ड लिहिल्यानंतर लॉग इन वर क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण लॉग इन वर क्लिक करू तर पुढील पेज अशा पद्धतीने येईल. आपल्या मोबाईल नंबरवर, रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. त्या OTP ला आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे आणि परत लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं Vaccinator वाली ID जी आहे ते आपल्याला लॉग इन करता येईल. मग आता आपल्याला आपण जे सत्र नियोजित केलेले आहे ते सुरू करायचं आहे. तर मग त्यासाठी सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न जे विचारलेला आहे ते आहे सिलेक्ट फॅसिलिटी, म्हणजेच आपली आरोग्य संस्था या ठिकाणी निवडायची आहे. आरोग्य संस्था निवडल्यानंतर सेशन साईट, सत्र स्थळ, ज्या ठिकाणी लसीकरण केलं जाणार आहे ते ठिकाण या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. हे निवडल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं जर सत्र प्लॅन केले असेल आपल्या आरोग्य संस्थेनं या सत्रस्थळामधील या संबंधित तारखेचे सत्र नियोजित केले असेल किंवा प्लॅन केले असेल तर अशा पद्धतीनं आपल्याला दिसेल. जर समजा सत्र या ठिकाणी प्लॅन केले नसेल तर या ठिकाणी ही काहीच माहिती येणार नाही.
ठीक आहे, तर अशा पद्धतीनं दिसत असेल तरच आपण आपलं सत्र सुरू करू शकतो. जर या ठिकाणी काहीच दिसत नसेल तर अशा वेळेस आपण आपल्या आरोग्य संस्थेशी संपर्क साधावा आणि त्यांना सत्र नियोजित करण्यासाठी सांगावे. तर या ठिकाणी आपण आपल्याला दिसते टुडे वाला सत्र प्लॅन केलेलं आहे. मग आपण काय करणार, या चौकटीमध्ये कुठेही आपल्याला क्लिक करता येईल जेणेकरून आपण सत्र सुरू करू शकतो. जेव्हा आपण याच्यावर क्लिक करणार तर पुढील पेज अशा पद्धतीने ओपन होईल आणि या ठिकाणी बघू शकतो आपण स्टार्ट सेशन हा एक बटन आपल्याला या ठिकाणी दिसतोय. या बटनवर आपण जेव्हा क्लिक करतोय, क्लिक केल्यानंतर परत आपल्याला एक प्रश्न या ठिकाणी विचारला जाते. या प्रश्नाचा अर्थ असा आहे की खरंच तुम्हाला हा सत्र सुरू करायचं आहे का? तर अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलाय. मग आपण या ठिकाणी यस या बटनवर क्लिक करणार, या पर्यायावर क्लिक करणार, मग आपलं सत्र या ठिकाणी सुरू झालेलं दिसेल. इथं आपण खाली बघू शकतो की आपलं सत्र सुरू झालेलं आहे आणि वरती ज्या ठिकाणी स्टार्ट वाला पर्याय होता त्या ठिकाणी एंड सेशन वाला ऑप्शन आहे. जेव्हा आपण लसीकरण सत्रादरम्यान केलेल्या सर्व लसीकरणाची नोंद या ठिकाणी पूर्ण करणार, त्याच्यानंतर एंड या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि परत कन्फर्म डिटेल्समध्ये असा एक प्रश्न येईल आणि त्या ठिकाणी आपल्याला यस करायचं आहे जेणेकरून तो सत्र पूर्णपणे बंद होऊन जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीनं सत्र आपल्याला सुरू करता येईल आणि बंद सुद्धा करता येईल. धन्यवाद.